तुमचं मूल जिद्दी आहे का? तुमचं ऐकत नाही का? खूप त्रास देत आहे? तर मग सांगते तुम्हाला एक उपाय. तुम्हाला काय करायचंय, पौर्णिमेच्या रात्री एका शंखामध्ये, मग ते कोणतंही शंख असू दे, त्या शंखामध्ये पाणी भरून ठेवायचंय. रात्रभर तुम्हाला ते शंखामध्ये तसंच पाणी ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी ते शंखातलं पाणी आपल्या मुलाला पाजायचंय. त्यानंतर सातत्याने एकवीस दिवस रात्री तुम्हाला शंखात पाणी भरून ठेवायचंय आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या मुलाला, जे तुमचं जिद्दी मूल आहे त्याला तुम्ही पाणी पाजू शकता. असं सतत एकवीस दिवस केल्यानंतर तुमचं मूल ऑटोमॅटिक शांत होईल. तसंच तुमचं मूल झोपल्यानंतर त्याच्या डोक्यावर हात ठेवून तू खूप गुणी आहेस, तू शांत आहेस, तू समजदार आहेस हे सतत बोलायचं आहे. असं तुम्ही एकवीस दिवस केल्यानंतर आणि त्या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या मुलाला अजिबात आरडाओरड करायची नाहीये. त्याच्याशी जितकं प्रेमाने वागता येईल तितकं प्रेमाने वागायचं आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.